राम सर्वांगी सावळा हेम अलंकारे पिवळा. नाना रत्नांची या किळा अलंकार शोभती. राम सर्वांगी सावळा हेम अलंकारे पिवळा. राम सर्वांगी सावळा हेम अलंकारे पिवळा. नाना रत्नांची या किळा अलंकार शोभती. नाना रत्नांची या किळा अलंकार शोभती. पिवळा मुकुट किरीटी पिवळे केशर ललाटी. पिवळा मुकुट किरीटी पिवळे केशर ललाटी. पिवळ्या कुंडलांच्या थाटी पिवळ्या कंठी वनमाळा. पिवळ्या कुंडलांच्या थाटी पिवळ्या कंठी वनमाळा. राम सर्वांगी सावळा हेम अलंकारे पिवळा. राम सर्वांगी सावळा हेम अलंकारे पिवळा. नाना रत्नांची या किळा अलंकार शोभती. नाना रत्नांची या किळा अलंकार शोभती. पिवळे पदक करभूषणे बाहुवटी करकंकणे. पिवळे पदक करभूषणे बाहुवटी करकंकणे. पिवळ्या मुद्रिकांचे लेणे पिवळे करी शरचाप. पिवळ्या मुद्रिकांचे लेणे पिवळे करी शरचाप. राम सर्वांगी सावळा हेम अलंकारे पिवळा. राम सर्वांगी सावळा हेम अलंकारे पिवळा. नाना रत्नांची या किळा अलंकार शोभती. नाना रत्नांची या किळा अलंकार शोभती. पिवळा कांस्य पितांबर पिवळा ब्रिदाचा तोडर. पिवळा कांस्य पितांबर पिवळा ब्रिदाचा तोडर. पिवळ्या घंटांचा गजर पिवळ्या वाक्या साजती. पिवळ्या घंटांचा गजर पिवळ्या वाक्या साजती. राम सर्वांगी सावळा हेम अलंकारे पिवळा. राम सर्वांगी सावळा हेम अलंकारे पिवळा. नाना रत्नांची किळा अलंकार शोभती. नाना रत्नांची किळा अलंकार शोभती. पिवळा मंडप विस्तीर्ण मध्ये पिवळे सिंहासन. पिवळा मंडप विस्तीर्ण मध्ये पिवळे सिंहासन. राम सीता लक्ष्मण दास गुण गरजतसे. राम सीता लक्ष्मण दास गुण गरजतसे. राम सर्वांगी सावळा हेम अलंकारे पिवळा. राम सर्वांगी सावळा हेम अलंकारे पिवळा. नाना रत्नांची किळा अलंकार शोभती. नाना रत्नांची किळा अलंकार शोभती.